इथं बघा मित्रांनो, हायड्रोलिक घ्यायचं काम चालू आहे वालला. हे असं हेडर हेडरवर गाता नंबरचं वाल लावायला हेडर केले बघा. आणि इथं आहे बघा पंप, या पंपातनं पाणी भरलं जातं या हेडरला. आणि इथं आहे काटा गेज, या गेजचा काटा खाली नाही आला पाहिजे. जर समजा एक दहा केजीचं प्रेशर घेतलं तर तो काटा नाही हलला तर वाल ओके, जर काटा खाली आला तर वालमध्ये कुठेतरी वाल खराब आहे.
डोळा मारते.
चालू झाला बघा पंप मारायला. आणि इकडे काटा बघा, प्रेशर वाढायला चालू झालं. तीन के जी प्रेशर घेणार आहे ते बघा आता याला.
बघा म्हणायचं तर बघा म्हणजे काय, तू अंगणवाडीत सांगायला लागलाय बारक्या पोराच्या.
अजून इकडून पाणी काढायचं आहे, मग तिथं काटा वाढतोय, काटा प्रेशर यातनं पहिला एअर काढला जातोय.
पंपाची म्हणतोय ना गाडी.
आलं बघा पाणी यातनं, आता बंद करायचा. इकडून पडा लागलं का बघा पाणी, केला बघा बंद. आता इथे लिकेज चेक करायचं, कुठे लिकेज आहे का,
ते पाणी सगळं काढायचं असतं, पाणी सगळं काढायचं असतं.
लिकेज आहे काय कुठं रे? सगळं पाणी पुसून घ्यायचं आणि बघायचं कुठे लिकेज होते का. तिकडं अजून प्रेशर जायचं आहे तीन के जी. बघू शकता इकडे प्रेशर घेतलाय साडेतीन के जी, चार के जीच्या आसपास प्रेशर घेतलाय बघा.
खरंच काय?
आणि इथं बघायचं लिकेज आहे का कुठं.
ए ते कोकण साहेबाला फोन लाव, काय ते शिंगाडे साहेबाला फोन लावलं.
ओके आहे वॉल, कुठे सुद्धा लिकेज नाही.
काटा खाली आलाय का नाही? मग ओके. बघू शकताय काटा एका ठिकाणी थांबलेला आहे, म्हणजे वाल ओके. जर हा काटा खाली आला तर वाल फेल. हळूहळू यायला लागलाय खाली, हळूहळू यायला लागलाय बरं वाल हे काटा खाली.
ती पाणी गेली बघ. अरे हो,
अरे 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 वाल फुटला इथं. वाल हा खराब आहे, पिचकारीच लागली.
वालची बॉडी क्रॅक आहे म्हणून.
वालची बॉडी क्रॅक, रिपेरिंगला पाठवायचा वाल आता. फेल काढायचा.
मार्किंग करतो लगेच.
झालं की बंद का नाही? एम सी लावली का याला पहिला?
नाही, प्रेशर जास्त झालं.
वाल खराब आहे म्हणून बघा आता खोलायला चालू आहे. काय करायचं आता खोलून? हे बघा दुसरा वाल घेऊन बघा, हे वाल ओके आलाय बघा. आता ओके आलेला वाल इकडे ठेवतेत आणि खराब झालेला वाल बघा इकडे गोनोले करून ठेवलेत. हे खराब झालेलं वाल आणि इकडे चांगलं ओके आलेलं वाल बघा इकडे ठेवलेत. हे सगळं ओके वापरायचं. आणि खराब झालेलं वाल जिथं एवढं काय प्रेशर नाही, ड्रेन वगैरे आहेत तिथं वापरून टाकायचं. ड्रेन म्हणजे टाकीतून जिथं पाणी खाली सोडायचं असते पाणी किंवा र-, रस म्हणा, ड्रेन तर इथं असते तर ड्रेनचं वाल याला इथं वापरायला चालतेत. इथून पाणी खाली जात असते गटारीला, बाद पाणी त्या ठिकाणी ते ड्रेनचं वाल वापरलं तर चालतेत, काय अडचण नाही एका साईडनं. आणि जिथं एकदम हायड्रोलिकच आहे त्या ठिकाणी मग ते चांगलं वाल वापरायचं लागते बघा वापरायला. एवढं चांगलं आहे तर एवढं खराब आहे ते इकडचं एवढं. आता त्याच्यावर चांगल्यावर ओके म्हणून लिहून ठेवते ते बघा, लिहिलं बघा ओके.
आणि तो सांडलेला दाखवतो.
आणि खराब वर बघा, खराब ह्याच्यावरती बघा गुणवले केली. तर अशी सिस्टीम असते बघा कारखान्यात. आता हे दुसरा जोडून चालू केला बघा वाल घ्यायला. सकाळ धरणं दहा झाली, अजून दोन घ्यायचे ते. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. मार रे पंप जोरात. दहा झाले ती दहा, अजून दोन लावायचे ते.
पण त्याने हायड्रोलिक घेणार ना, हायड्रोलिक घेताना तर आवळल्यावर कळेल की त्यांना.
लिकेज निघाला बघा हे वाल. आता लावलेला वाल बघा लिकेज झालाय बघा.
मग मग हायड्रोलिक घेताना आवळल्यावर तर कळेल की त्यांना. लिकेज नाही याचं नाल.
कुठनं लिकेज आहे? नाल खराब आहे.